Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi news Atpadi. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. गोमेवाडीसह आटपाडी तालुक्याला हादरवून टाकणारी धक्कादायक बातमी समोर आली आहे. गोमेवाडीतील प्रवाशांच्या क्रुझर गाडीचा आणि एसटी बसचा अमरावती जिल्ह्यात भीषण अपघात झालाय. अमरावती जिल्ह्यातील परतवाडा अंजनगाव सुर्जी रस्त्यावरील हणवंतखेडा फाट्याजवळ हा भीषण अपघात झालाय. या अपघातात गोमेवाडीसह कलेढोण येथील दोघे जण जागीच ठार झालेत. कलेढोण येथील क्रुझर चालक अप्पासो अतकरी आणि गोमेवाडीचे दस्तगीर मुलानी या अपघातात जागीच ठार झालेत. तर मुकुंद देशपांडे आणि बिरुदेव जावीर यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. तसेच या अपघातात क्रुझरमधील अन्य प्रवासी देखील जखमी असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील गोमेवाडी येथील मुकुंद पुरुषोत्तम देशपांडे, दस्तगीर बाबुमिया मुलानी, सुखदेव रामचंद्र सरगर, पोपट जगताप तसेच त्यांचा मुलगा प्रणव जगताप, बिरुदेव तातोबा जावीर आणि सदाशिव सस्ते या मित्रांचा ग्रुप ट्रिपसाठी कलेढोण येथील अप्पासो राजाराम अतकरी यांच्या क्रुझर या चारचाकी गाडीमधून मध्य प्रदेश येथील पचमढी या ठिकाणी पर्यटन स्थळी निघाले होते. त्यानुसार अमरावती जिल्ह्यातील परतवाडा हद्दीतून सदर क्रुझर गाडी मध्य प्रदेशच्या दिशेने निघाली असता परतवाडा अंजनगाव सुर्जी रस्त्यावरील हनुमंतखेडा फाट्याजवळ समोरून आलेल्या अमरावती जिल्ह्यातील अकोट आगाराच्या ST बसची आणि क्रुझर या चारचाकी गाडीची समोरासमोर भीषण धडक झाली.
या भीषण धडकेत क्रुझर चालक अप्पासू राजाराम अतकरी, राहणार कलेढोण, तालुका खटाव आणि गोमेवाडी येथील दस्तगीर बाबुमिया मुलानी, तालुका आटपाडी हे दोघे जण जागीच ठार झाले. तर या अपघातात मुकुंद देशपांडे आणि बिरुदेव जावीर यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. तसेच या अपघातात क्रुझरमधील अन्य प्रवासी देखील किरकोळ जखमी असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. हा अपघात इतका भीषण होता की अपघातातील क्रुझर गाडीचा अक्षरशः चक्काचूर झाला असून या अपघातात बसमधील 5 ते 6 जण किरकोळ जखमी झाले असल्याचे सांगण्यात येत आहे. या अपघातानंतर नागरिकांच्या मदतीने गाडीत अडकलेल्या जखमींना तातडीने बाहेर काढून अमरावती येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. तर या घटनेची माहिती मिळताच परतवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश मस्के आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक मिश्रा यांनी अपघाताची माहिती घेऊन घटनेचा पंचनामा सुरू केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की क्रुझर गाडीतील गंभीर जखमी बिरुदेव तातोबा जावीर हे गोमेवाडी येथील कोतवाल, तर सदाशिव सस्ते हे गोमेवाडी तलाठी कार्यालयातील कर्मचारी आहेत. तर गंभीर जखमी असणारे मुकुंद पुरुषोत्तम देशपांडे हे शेतकरी असून मृत दस्तगीर बाबू मिया मुलानी यांच्यासह सुखदेव रामचंद्र सरगर यांचे गोमेवाडी येथे इलेक्ट्रॉनिक्सचे दुकान आहे. याशिवाय पोपट जगताप हे शिक्षक असल्याचे सांगण्यात येत आहे. हे सर्व मित्र प्रत्येक वर्षी दीपावलीनंतर ट्रिपचे नियोजन करत असतात. त्यानुसार यंदाच्या वर्षी देखील पर्यटनासाठी सर्वजण मध्य प्रदेशात जात असताना भीषण अपघात होऊन मोठी दुर्घटना घडली आहे. या भीषण अपघातानंतर आटपाडी तालुका हादरला असून परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.